आईला भेटायला आले गुड्डू.
आजीला भेटायला आलो खास.
नको आजीला भेटायला.
असं वाटतं की समुद्रात जातोय सूर्य, बरोबर ना रे?
बरोबर, परफेक्ट.
हातचा करायचा रात्रीचा.
नाही नाही, मग पायांचं
2023 इंग्रजी वर्षाची शेवटची संध्याकाळ.
नको इकडे जा.
ए आमदार, काय रे, पोरं खेळतायत. आणि कोण आले बघा,
पाय दुखतात, पाय.
स्वप्नील आणि गुड्डू आणि नाना. गुड्डू 2023 बाय बाय.
हा, पहिलं वर्ष ग, बरोबर, नवीन वर्ष.
आजीला भेटायला आली.
शेवटच्या दिवसाला आलो.
हा, गणपती.
हा, कुठे कुठे जाऊन आले सांगा.
आम्ही नागावला गेलेलो.
हिच्या नंदेकडे, चैतूकडे गेलेले. आणि यात्रेला गेलेत ना चौलच्या?
हो.
हो, जाऊन आलो ना चौलच्या.
कधी परवा गेलेलेत ना?
कधी जाणार?
परवा गेलेलो.
आम्हाला जायलाच नाही भेटलं हो.
नाही राहणार.
म्हणजे मी तर माझं मूडच नव्हता, पण
गेले त्या दिवशी रात्रीचे जाऊन आले.
आम्ही मज्जा केली भरपूर.
जाम मजा केली.
बरं
पाळण्यात बसले, रील्स बघितले मी.
हो.
हो, यावर्षी मी फर्स्ट टाइम गेलो.
प्रथम.
पहिल्यांदा गेलेलास?
कधीच नव्हतं गेलो, कधीच नाही, पहिल्यांदा गेलो यावर्षी चौलची यात्रा.
लहानपणापासून पहिल्यांदा चौलची यात्रा. बरं झालं चल. म्हणजे हा म्हणजे लहानपणापासून मुंबईलाच राहिलेला आहे. सुरुवातीला तुम्ही कुठे होते?
कुठे आहे?
विक्रोळी पार्कसाईड.
सुरुवातीला विक्रोळी
विक्रोळी पार्क साईडला होतो.
पाच.
पार्कसाईड.
Park site.
2004-5 पर्यंत तिथेच होतो.
त्यावेळी तुम्ही चाळीमध्ये राहायचे का?
हो, चालू होते.
हां, स्ट्रगल केलं नानांनी पण बरंच.
2005ला तिकडे कल्याणला गेलो.
2005ला कल्याण. कुठला तुमचा नगर तो
कुठला?
कल्याणला ना
एरिया कुठला?
आदर्श नगर.
आदर्श नगर चक्की नाका.
आदर्श नगर, चक्की नाका, हाजी मलंग रोड.
आदर्श नगर, चक्की नाका, चेतना हायस्कूल तिकडे.
हा.
लक्षात.
बरोबर ना, तेच ना.
हा, बरोबर.
तरी पण 2005, बापरे, एवढी वर्ष झाली.
17-18
18 वर्ष
19 वर्ष,
वर्ष झाली.
होतील आता.
हम्म.
19 वर्ष.
तेव्हा बरीच वर्ष झाली ना, बरीच वर्ष झाली.
मग त्यावेळी एरिया तुमचा आहे ना एकदम, म्हणजे एकदम ऑड होता, बाहेर होता वाटत होता.
एकदम हे होतं त्याच्यात.
आता किती झाले असतील डेव्हलप?
आता चारी बाजूने टावर झालेत मोठे मोठे.
बापरे,
तू ये आता.
आमची आता बिल्डिंग छोटी झाली आता.
आपली छोटी झाली काय?
छोटी झाली आमची.
3 मजली झाली ना बिल्डिंग?
हो, तीन मध्ये.
तीन माळे. आता बाजूला सगळे 10
तू आलेलस ना एक दोन
हां, 2008ला वगैरे आलो मी.
माळ्याचे, 12 माळ्याचे, 15 माळ्याचे सगळे टावर झाले.
हा.
हां,
सगळे आजूबाजूला मागे पुढे सगळे. आता बिल्डिंग आमची मध्येच आहे, पण मग बारकी झाली आता ती.
आता सुधारणा झालं ना.
मग आईला भेटायला आले गुड्डू.
आजीला भेटायला आलो खास.
नको आजीला भेटायला. बरेच दिवसांनी आली नाही. मी फोन करतो आईला. आई बोलते तिला आले म्हणजे.
संध्याकाळी काहीतरी पार्टीचा बेत हाय काय रे?
हा.
आहे आहे, बार्बेक्यू वगैरे करायचं आहे, या सगळ्यांनी.
रांजणपाड्याला
याला सकाळपासून फोन येतात, पण तो
तू ये ब्लॉग करायला बार्बेक्यूचा आमचा.
ब्लॉग करायला ये बार्बेक्यू.
चालेल. बार्बीक्यू करायला बघायला येतो तुमचा. राऊंड मारतो मी, बेबेल बघायला पण यायचं आहे.
हम्म. येऊन जा मग.
हो, तिला बघायला जा रे बाबा. आईला झाले.
आता सावकाश जा, कारण का आता 31 आहे ना, तर फुल ट्रॅफिक असेल.
हो, म्हणून तो गर्दी असते.
ट्रॅफिक असतं.
मला पण जाताना आता भीती वाटणार आहे. साताऱ्यात जातो मी पण, बाईकवर अजून भीती वाटते
तू म्हणून सांगते जास्त
चौकात झालं,
हा, ये.
ना.
या.
चौकात झालं.
हो, या.
हळूहळू जातो. अहो सकाळी 2 ॲक्सिडेंट झालेले इथे.
चल बाळा, फिरून ये.
जा चला फिरून.
सावकाश जा.
दादा
गाडी नाही. कोणता कलर हा? आता फुलं कमी झाले.
नाही घ्यायचं.
2023 इंग्रजी वर्षाची शेवटची संध्याकाळ. संध्याकाळी का मी शक्यतो घरी नसतो, कारण का आम्ही कामावरच असतो. येतो कितीला? 7, 8, 8ला येतो.
तू पण लवकर आटोपते.
सुट्टीच्या दिवशी पण धावपळ इकडे तिकडे.
नाहीतर काय, याला याला गाडी आहे पण तुम्ही आहे ना.
संध्याकाळी पण घरी नसतो कधी कधी.
ताईना 3 वर्ष झाले असेल ना? ताईना आईला
हा, 3 वर्ष नाही झाली अजून.
झाले असतील 3 वर्ष.
मे मध्ये गेल्या वर्षी.
supari सुकलेली आमची.
3 वर्ष झाल्यानंतर जातो लग्न.
आता
हा.
फुटवा आलाय वरती.
चला चल समरेश, ये संध्याकाळी मार फेरी.
चला संध्याकाळी मारतो.
हो, राऊंड मारून जा. चल बाय.
खायलाच येतो, खायलाच येतो.
हा बाबा, गर्दी आहे ना म्हणून गर्दी.
<laughs>
टाइमपास करत नको राहू द्या.
नाही, आता घरी.
नाही, याला सांगतो, याला सांगतो मी.
मला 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 लेट होतं ना,
हे बघा, गर्दी आहे ना आता, टाइमपास नंतर काय.
मी हळूहळू जातो ना. चला सावकाश जा.
हॅलो, हा हळूहळू जाईल ना, गर्दी आहे, गर्दी आहे ना म्हणून.
मोबाईल नाही.
छोटीची छोटी गाडी पडते.
हा.
चैतू येत असेल ना?
चल बाय.
चला बाय बाय, भेटू नंतर. सावकाश जा.
सावकाश जा, तुझं पण आटो.
चल चल बाय. <laughs> मला घाई घाई होते.
हा हा तुझं पण आटो जा.
अरे म्हणली होती
म्हणजे
हो, म्हणली होती.
कुठं?
कोणती?
त्या भाईंची नऱ्या दादा.
हां नाही, तेच दोघं गेले आत्ता पक्या दादा.
हां, गाडीचे भात इथे उतरवला.
हां मग बरोबर.
हां हां.
काय रे
आणि.
आमदार, माणसं शेतावरून यायला लागली बघा. डोंगरावर बरेच दिवस गेलो नाही, जाऊ थांबा लवकरच. चल शौर्य बघा, लेफ्टी लेफ्टी, LBW out. बाजूला बाजूला गाडी आली. चहा वगैरे झाला आता. <laughs> गुड्डू गणपती झाली शेवटची, नंतर आत्ता आली. हा. संध्याकाळचा गाव आमचा, शाळा.
स्वयं भाय कुठे गेलतास? आडू ह्याला थंडी लागायला लागली लगेच. अरे
काय?
दाखवते यात्रेतला मला वाटते.
हा.
हा मस्त आहे, मुलींचा आहे पण ते मुलांचं नाही.
हेडफोन.
हे बघा काकी. हा. चला आपण गावाच्या वरती जाऊ, डोंगरावर. विकास आहे की नाही काय माहित. कुठं आहे मावशे? बोकड दाखव त्याचे, थांबा. काट्या बघा, बोरीच्या काट्या. वय कुडाचे वाटते हो, वय कुडाचे? हे बघा, हे द्यायचे आहेत का रे? पाले दादाचे आहेत, भाऊंचे बोकड आहेत. ते कोणाला द्यायचे आहेत काय? किती किलोचा आहे? हो हा किती किलोचा आहे? 20. मस्त आहे आणि कलर सफेद आहे ना, मस्त वाटते. हे बघा. आणि बोरीच्या काट्या, ते फक्त ते पानं खातात. तुम्हाला आता सूर्य मावळताना दाखवतो. 2023 इंग्रजी वर्षाच्या शेवटची संध्याकाळ. सूर्यास्त होईल.
तुझ्या इकडच्या बाजूला, तिकडच्या बाजूला आला ना.
हा हा खाली गेलाय, वर जाऊन गाडीवर वर जाऊ आपण, डोंगरावर दाखवतो. थांबा, जाऊ नका. आणि हा राजनीचा पाला आहे, हा बघा. आणि इकडं शेती भाऊंची. ही बघा. भाऊ काय काय टाकले? काय काय टाकले रे? वाल, चवळी, वाल, तागी.
चला, सूर्य मावळाच्या आधी मला हे दाखवायचं तुम्हाला, पेंड्याच्या गुंड्या. गुंड्या आहेत, गुंड्यांच आहेत फक्त, म्हणजे मळणी काढलेली असताना त्याच्या गुंड्या बांधतात, म्हणजे बैलांना चारा म्हणून. आणि हे असं शेत भाऊंचं, पुष्पा मावशीचं. पहिलंच तुम्हाला शेतात आल्या आल्या आहे बघा, मिरच्या दिसत आहेत घरच्यासाठी. अननस आहे, अजून बरंच काय लावले ह्यांनी. लिंबाचं पण मोठं झाड आहे, जास्वंद पण आहे, माड पण आहे इथं. हे बघा वाल टाकलाय, वाल. अजून वालाच्या शेंगांना टाईम आहे. इकडं बोर आहे त्यांची. ही तागी आहे, हे बघा तागी बोकडांसाठी. पिवळी फुलं असतात बघा ती. अजून बरंच काय टाकले. मोठं शेत आहे हे बघा. सूर्य चाललाय, मला वरून बघायचं आहे. बरेच जण बोलत होते की आई दिसली नाही व्हिडिओमध्ये बरेच दिवस. आईचा पण थोडी मुलाखत घेऊ आपण. <laughs> आता घरी गेलो ना की घेऊ. ॲक्च्युली मी बाहेर का पडलं माहीत आहे, गुड्डूनी मोबाईल विसरला घरी, किचनमध्ये ठेवलेला आत्ता आले तेव्हा, आणि खाली गेले अर्ध्यावर, म्हणजे गावाच्या खाली, आणि मला कॉल केला राहिला आहे का, मी म्हटलं राहिला आहे. मग मी बाईकवर गेलो तिला द्यायला मोबाईल. आणि ही पाण्याची टाकी गावातली. चला पटकन जाऊ वरती. शेणाचं काम चालू आहे.
शेण टाकणार.
शेणकईतलं शेणकईत शेण टाकते तो. ती आहे शेणकई तिथे, ते बघा. आणि हा इथे फार्म हाऊस आहे. कुठे चालल्या गाड्या? पारसचा बड्डे. हो, आज पारसचा बड्डे आहे. अलिबागला चालल्या. आणि यात्रेला गेलते की नाही रे पोरी? चौलच्या यात्रेला. हां, मामाकडे गेलते. चला भाऊ पाला देत आहेत तोपर्यंत आपण वर जाऊया तिकडे डोंगरावर. ते बघा कोंबड्या, <laughs> ह्यांच्या कोंबड्या पण आहेत जाम.
या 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 या. तलंगी पण आहेत, कोंबडा पण आहे. या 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 या. आपल्याकडं पण कोंबड्या पाळायचो, आता नाही पाळत. अगोदर टाईम असायचा ना आईला, त्यांच्या वाटी लक्ष द्यायला पण लागतं, आता नाही पाळत. चला वर जाऊ. अरे <laughs> म्हणे आता घर ही पण शेतीच आहे इकडं, बेलकडे गावची शेती. ह्यांचं पण मस्त झाले घर आता. नवीन पाण्याची टाकी, महावीर मंदिर आपलं. माऊ घेतली माऊला. <laughs> तिला असते हो. बसलेत काय? <laughs> आराम करतायत त्या बघा. शूटिंग करायला जातो शूटिंग. तिकडे पण एक फार्म हाऊस झाले नवीन, ते बघा. सूर्य चाललाय मावळतीला, लवकर जाऊ. हे पण ऋषीचं घर आहे. अरे <laughs> आणि हा बघा असा आपला गावचा निसर्ग, बेलकडे गावचा. इकडे मस्त आहे की डोंगराची रांग अशी, सह्याद्रीचा डोंगर आहे. ही टेकडीच आहे आणि पलीकडे आहे ना तो मोठा डोंगर आहे. आम्ही टिपा बोलतो, टिप्यावर पण जाऊ आपण लवकर. तो टिप्पा आहे तिकडे आणि हा ही टेकडी आहे. आणि हे घर दिसतंय ते कोणाचं सांगतो तुम्हाला नंतर. थांबा, तो येतोय दादा आता, त्याला तुम्ही ओळखाल. आणि हा आमचा टिप्पा, शांत वाटते तिथे. हा बघा कोण आलाय. हाय श्वेद, सांग तुझं नाव पूर्ण काय?
ऋषिकेश पाटील.
श्वेद ऋषिकेश पाटील. होतास ना आपल्या व्हिडिओमध्ये?
हो.
कधी होतास? <laughs> विसरला?
नवरात्रमध्ये.
नवरात्रमध्ये.
नाही, त्याच्या अगोदर होतास. हा बघा ऋषिकेश, ऋषी दादा ओळखता ना?
नमस्कार.
Army retire. <laughs> आपली मिरवणूक काढलेली ह्याची गावात, बरोबर ना? आठवलं असेल बरेच जणांना, बरेच जणांनी बघितलं.
भरपूर जणांनी तुझा व्हिडिओ बघितलेला आहे, भरपूर जणांना भरपूर हां सांगितलेलं आहे, त्याबद्दल तुला सबस्क्राईब करण्यासाठी भरपूर जणांना सांगितलं.
सांगितलं हो काय? म्हणजे तुला सांगितलं काय? मी बघितला व्हिडिओ बघितला.
हां, मला विचारलेलं आहे समरेश व्लॉगबद्दल. पहिलं त्यांना माहीत होतं, पहिले तर हां, पहिले ते बघायचे, पुन्हा त्यांच्यानंतर त्यांच्या मित्र इतरांना ते सांगायला लागले की समरेशला सबस्क्राईब करा.
हा, मग पहिले बघायचे आपले व्हिडिओ.
हां,
हा, ह्याचं घर बघा, लांबूनच दाखवतो, नंतर आपण कधीतरी आतमध्ये जाऊ, मस्तपैकी आपण काढू व्हिडिओ. काय रे, कसं डेव्हलप केले त्यांनी सांगेल तर आपल्याला.
नक्की नक्की, हो हो, नक्की नक्की नक्की.
<laughs> बाहेरूनच कसं वाटतं बघा, एकदम असं हिल साईड वाटते, हिल साईड. हा, हिल साईड रिसॉर्ट सारखंच वाटते.
एक नंबर रिसॉर्ट चालू कर, चालेल जाम.
हो नक्की नक्की, प्रयत्न तोच चाललेला आहे नक्की तुमच्या.
बघू. <laughs> खरंच म्हणजे आपला नजारा आहे ना, टेकडी खाली घर मस्त. नंतर आपण जास्त आता दाखवत नाही मुद्दाम, नंतर करू आपण.
नाही चालेल, नक्की नक्की, हो नक्की.
जायचं वर, चल वर चल आपण असं हे बघ सनसेट बघूया.
हां चला या जाऊया.
चल लवकर, सूर्य गेला, पळू आपण. हा श्वेतला पण ट्रेनिंग देत असेल तो, काय रे?
हो मग काय, आता हिल स्टेशनवरती आहोत तर ट्रेनिंग पाहिजेच पाहिजे.
<laughs> हिल स्टेशनवर आहोत ना आम्ही. तो बघा सूर्य मावळतीला गेलाय. लवकर, 2023 ची संध्याकाळ संपते. श्वेत धाव. आणि तुम्हाला बेलकडे गावाच्या आपल्या टेकडीवरून दाखवतो. बादशाह भाई हा बघा बघत बसलाय सूर्याला. बघा बेलकडे गावाच्या टेकडीवरून तुम्हाला 2023 इंग्रजी वर्षाचं शेवटची संध्याकाळ आणि सूर्यनारायणाचं दर्शन घेतोय. सूर्यनारायणाचं दर्शन देतो तुम्हाला. हे बघा श्वेत, दम लागला एवढा धावलो. नजारा बघा बेलकडे गावाचा. इकडे डोंगर, इकडे छोटी टेकडी, आपली घरं नवीन झालेली, ही पण नवीन झालेली घरं आहेत. आणि सूर्यनारायण मावळतीला चाललाय. पक्षी पण चाललेत घरी. हे बघा, वा मस्त. बघा तुम्हाला आता बघायला भेटतंय. हा श्वेत पक्षी बघ चालले घराकडे त्यांच्या. मस्त वाटते वातावरण. धुका आहे मध्ये, है ना? धुकं बघ किती आहे. कावळे चाललेत, कावळे कावळे ओरडतात. चालला चालला रे बघ, हे गेला सूर्य गेला. श्वेत दिसते काय?
तो बघ कोपऱ्यावर.
जातोय जातोय जातोय. व्हिडिओ मध्ये बघा दिसेल हळूहळू जाताना. दाखवतो तुला व्हिडिओ मध्ये. आम्ही असं लहानपणी यायचो वरती डोंगरावर यायचो आणि सूर्य
व्हिडिओ काय बघून, काय उपयोग बघून व्हिडिओ?
नंतर
मावळताना बघायचो. असं वाटतं की समुद्रात जातोय सूर्य, बरोबर ना रे?
बरोबर, परफेक्ट एकदम.
समुद्रात चाललाय सूर्य असं वाटतंय. आणि हा समुद्र आहे समोरचा.
2023चा लास्ट
2023चा <laughs> शेवटचा सूर्योदय इंग्रजी वर्षाचा, हे लक्षात ठेवा.
लास्ट शेवटचा नवीन आता उजाड तो 2024.
हो, ही आपली टेकडी आणि मस्त आहे की आरामात बसायचं. रात्र झाली ना, रात्री अजून एकदम शांत वाटतं. तू येतस का नाही रे?
येतो.
येतस रोज? ह्याला काय हे घर आणि ही टेकडी, ह्याला यायला काय झालंय मस्त. सकाळी उठल्यावर पण येत असेल तो.
नाही.
नाही येत, शाळेत जात असेल मग बरोबर. कुठली शाळा तुझी?
नाही. दिकिती.
डिकेटीला. वा, तुम्हाला खरं सांगू, मला असं वाटतं रोज यावं, म्हणजे असं वाटतं रोज यावं इथे या जागेवर आणि इथे टाकीवर वगैरे बसावं. का माहीत आहे, आपलं कामाचं टेन्शन, संसाराचं टेन्शन सगळं आपण विसरून जातो इकडे जर आलो तर. चला आता मी जातोय वर या शिडी चढून. ही बघा आपली टाकी. श्वेत तू नको येऊ,
काय
तू नको येऊ,
एक्सपिरियन्स आहे.
सावकाश.
आलो.
आलो रे, थांब, सावकाश आहे. श्वेत पण आला हे ते, सावकाश आहे. अशी गावची पोरं असतात ना, पक्की आघाव असतात. <laughs> काय रे श्वेत, बघा बघा, त्याच्या पप्पांकडून त्यांनी ट्रेनिंग घेतलंय मिलिटरीचं.
पप्पा,
इकडे हा टाकी बघा किती मोठी आहे, पाण्याची टाकी आहे बेलकडे गावातली. इकडे पाणी येतं MIDCचं, इथून खाली जातं घरोघरी.
MIDC चालू करायला पाहिजे.
बघा कुठं बसलो आम्ही.
कॉक आहे का सगळे कॉक?
असं आहे ना हे गावचं वातावरण अनुभवायला गावाला जन्म घ्यायला लागतो <laughs> आणि गावामध्ये राहायला लागतं, तेव्हा असं अनुभवू शकतो आपण. आता श्वेत बघा, लहानपणापासून गावातच राहते, बरोबर ना रे?
हो.
त्याचा पप्पा मिलिटरीला होता, मिलिटरीमध्ये आत्ता रिटायर झाला. तुम्हाला पण आपल्या गावातून 2023 संपताना दिसलं, 2023 कसं वर्ष गेलं <laughs> ते आम्ही सांगू मी सांगेन मी नंतर. पण हसत राहायचं, हसत खेळत राहायचं बस. आपला शेवटचा दिवस कधी आहे मला पण नाही माहीत. आपला शेवटचा दिवस कधी असतो ना तुम्हाला पण नाही माहीत, मला पण नाही माहीत. हसा, प्रेमाने राहा सगळ्यांशी. चला हां, बस बस कालोख होईपर्यंत.
हां, क्लायमेट एवढं सुंदर आहे तर सर्व बसणं का भागच आहे.
आणि तू जिथे राहतेस ना,
तिथे एक नंबरच वाटतो एकदम.
सकाळी उठल्या उठल्या त्याला पक्ष्यांचा आवाज येत असेल.
पक्ष्यांचा आवाज आहे, खरं आहे.
<laughs> घर बघा, आजूबाजूला घर नाही कोणाचं, आणि मस्त आहे की शुद्ध हवा भेटते पहिली गोष्ट.
शुद्ध हवा, नॅचरल आणि हेल्दी हेल्दी वातावरण एकदम.
हा, मग हेच जे शहरात राहतात त्यांचं उलट असेल पूर्ण.
त्यांच्या उलटच आहे, कारण त्यांना एवढं पोल्युशनसाठी पोल्युशनला झुंजावं लागतं, आपल्याला त्यासाठी नाही. आणि गावाकडे प्रत्येकाचं घर हवं असतं, प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण असावं का का असावं हे ह्यासाठी, आणि हा निसर्ग आणि हा सर्व सौंदर्य बघण्यासाठी.
मग ह्यासाठी 17 वर्ष त्यांनी सर्व्हिस केली भारतीय सैन्य दलात. ओके, त्यानंतर रिटायर झाला वयाच्या,
वयाच्या 37 वर्षी,
आणि कितव्या वर्षी तू झालेलास?
19 वर्षी लागलो लागलो.
19व्या वर्षी भरती झालेला. पण कष्ट केलंस, घरापासून दूर राहिलास, पण त्याचं फळ मिळालं.
चालू
हां, चला जाऊ आम्ही, आई वाट बघते, आमची पण पार्टी आहे, तयारी करायला जातो.
चल, ओके, नक्की चला.
चला bye bye Shwet, bye bye.
okay, bye. 31.
<laughs> थांबलो जरा मधी, विकासाकडे आलोय.
तुम्ही 6.5 किलो म्हणजे 650 झालं असतं, एकाच खंडी झालं असतं.
कालच त्याची मळणी झाली. मळणी काय झाली?
काल केली माझ्या कमल्याप्पा, संध्याप्पा, महेंद्र पाटील,
कोण कोण होतं? दुसऱ्या वर्षी आपण व्हिडिओ शूटिंग केलेली मळणीची. नाही, भारे बांधाची केलेली, भारे बांधाची आपलीच.
महेंद्र पाटील, रुपेश नाईक.
मळणीला माणसं भेटताना नको होतं अरे.
2 दिवस नको झाले मला.
हा,
काल मळणी काढली, हा दुखायला लागले जाम, पहिल्यांदाच केली.
मग कधीच्या काळी काढणाऱ्याचे असंच होतं हाल. आणि हा पण बरेच दिवस तुम्हाला दिसला नसेल व्हिडिओमध्ये. दुःखद घटना घडली, ह्याची आई वारली. आपल्या व्हिडिओमध्ये होती मला वाटते, घेतलेली ना आईला आपण?
हो हो, गणपतीच्या ह्याच्यात होते.
हां, गणपतीत होती. ह्याची आई वारली आत्ताच, 2 महिने होतील आता.
त्यामुळे हा पण नव्हता व्हिडिओमध्ये. आणि आजारी पण नव्हती, अचानक वारली. आम्हाला पण वाईट वाटतं. म्हणजे आता घर खाली खाली वाटते, कारण का तिथं सोफ्यावर बसलेले असायची, झोपलेले असायची, सारखी विचारायची अक्षू कशी आहे, पोरी पोर कशी आहे अशी विचारायची.
आपल्या जंगलातला व्हिडिओ बनवायचा एकदा रात्रीचा.
हो, काय करायचं आहे सांगायचं नाही, काय करणार आम्ही जंगलात जाऊन व्हिडिओ बनवू आपण. <laughs>
वस्तीला जायचं रात्री, एक दिवस हॉल्ट.
विदेश गेलाय पार्टीला, बोलू आपण नंतर. थांबा, कॅमेऱ्याच्या पाठी आम्ही बोलू, कारण का ते सांगायचं नाही तुम्हाला काय आम्ही करणार तिकडे जाऊन. <laughs> चला घरी. चला, आज गुड्डू येऊन गेली, कसं वाटलंय?
हो जा, बरोबर.
बरेच दिवस बोलतात सगळी की आई दिसली नाही व्हिडिओमध्ये.
हं.
काय का सगळी बोलतात हो व्हिडिओमध्ये, मग दिसली नाही बरेच दिवस.
हां. असं काय? कशाला? नको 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 नको.
तिची तब्येत बरी नाही आता ना,
हां, नको, थंडी मुलं.
सर्दी खोकला <clears throat> म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच, <clears throat> अक्षूला पण, मला पण, आईला पण.
थंडी सगळ्यांनाच झालं आहे, कोणाला नाही. हं.
सध्या
सगळ्यांनाच हो.
साथ चालू आहे इकडं, सर्दी खोकला ताप.
हं.
ताप गेला तिचा आणि सर्दी खोकला आहे.
गोळी दिली ना त्याने गेला.
आणि आता वाजले किती हे बघा, 7:15.
जा जा जा, 7 वाजले. हं.
आणि इकडं TV चालू आहे आणि आईला लावून ठेवला TV.
हो.
आणि आता मला जायचं आहे अक्षयाकडं.
अक्षयाकडे जा.
आज सुट्टी आहे ना, रविवार आहे, 31st, नेमका रविवारीच आहे.
हं. म्हणूनच जा रविवार आला.
जातो मी आता. तिचा फोन आलेला, लवकर ये, कारण का माहीत आहे गाड्या जाम आहेत हो, गाड्या जाम आहेत रस्त्याला. चला, व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. तर भेटू पुढे पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. Bye bye. आई बाय कर.
हो.